एकीकडे महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना नांदेड शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. नांदेड शहरातील असर्जन भागात पाटबंधारे विभागाच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची वसाहत आहे. या ठिकाणी सुमारे पाचशे मतदार गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून वास्तव्यास आहेत. मात्र अलीकडे या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. या जागेची शासकीय दरानुसार जी काही किंमत असेल ती देण्यास आम्ही तयार आहोत. अनेकांचा जन्म इथेच झाला असून अनेकांचं आयुष्य इथेच गेलं आहे. या जागेशी आमच्या आठवणी जोडलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला येथून हटवू नये, तसेच पर्यायी घरे द्यावीत, अशी मागणी सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास सामूहिक आत्मदहन करण्याचा इशाराही या कुटुंबियांनी दिलाय.
आठ वर्ष झाले सर, काही चाळीसचे आहेत, काही साठचे आहेत, कोणी पन्नासचे आहेत. आम्हाला घर पाडून घर बोरच्यावर लेटर आले. आम्हाला घरात अन्न असून खायला आम्हाला मजबूर झाले आम्ही. आणि आखरीला आम्ही आत्महत्या करणार, आम्हाला याच्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला घर देण्यात यावं. जिथे आम्ही जिथं राहतात तिथं करायचं.
ना घर द्या आम्हाला. आहे तिथं.
आणि त्याचे जर हप्ते पाडायचे असले हप्ते पाडून द्या, पण आम्ही ह्या घरातून निघणार नाही आम्ही.
आम्ही कुठं जात नाही, आत्महत्या करतो आम्ही.
आणि जर काही झालं तर तुम्ही जिम्मेदार आहात.
घराच्या
सरकार, मोदी सरकार सगळ्याला घर द्यायलेत आणि एकीकडे आम्हाला पाठवून पाठवायचं करायले. हे काय कोणता अन्याय आहे सरकारपाशी? सगळे मंत्र्यापाशी गेले, सगळे केले, तोंडापुरतं करायले आणि वरच्यावर लेटर पाडू आले.
सारखे नोटीस द्यायला लागले सर.
आम्ही कुठं जायचं?
देत नाही, देत नाही, नोटीस द्यायला लागले.
हा, देत नाही म्हणाले ते सगळे मंत्रीकडे गेले, आम्हाला घर द्या.
त्याच्यासाठी आम्हाला द्या, आम्हाला
आम्ही तिथं कोपऱ्यावर राहा, आम्हाला त्या कोपऱ्यामध्ये राहू द्या.
नाही.
त्या काय पैसा होते त्याच्या हप्ते पाडून द्या, आम्ही तिथं राहणार आहे, आम्ही जाणार नाही.
कुठं द्या आम्हाला, कुठं
जर कोणी डोजर आणलं काय आणलं तर आम्ही तिथं आत्महत्या करणार आहे.
आत्महत्या करणार आम्ही.
हा.
मतदान बहिष्कार टाकले का?
हा, मतदान कर, आम्ही मतदानच करणार नाही, आम्हाला घर देण्याशिवाय.
हा, नाही, मा- मतदान देणार नाही आम्ही. आमचं घरदार चालले तर आम्ही कोणाला मत द्यायचं? सरकार आमचं काहीच ऐकना झाले, मंत्री ऐकना झाले, तर मत कोणाला द्यायचं? आम्ही नाही देणार मत.
मग देतच.
जय भीम, जय शिवराय, जय बसवा, जय अण्णा. मी आकाश चव्हाण. आमची मागणी अशी आहे की जे काही पाटबंधारे विभागामधील वसाहत आहे त्याच्यामध्ये श्रेणी चारचे जे काही आमचे आम्ही कर्मचारी आहोत त्यांना आम्हाला घर तिथल्या तिथं द्यावे, ड्युटी तत्वावर घर द्यावे. आम्ही शासनाचे जे काही शासन व्हॅल्यू असेल ते आम्ही भरायला तयार आहोत. आणि जर शासनानं याच्याकडे दुर्लक्ष केलं, आम्ही वारंवार लोकप्रतिनिधीकडे गेलो, कलेक्टर साहेबाकडे निवेदन दिलं, मंत्री साहेबाला निवेदन दिलं, आमदाराकडे निवेदन दिलं, तरी देखील कोणी दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्हाला म- मतदानावर बहिष्कार टाकावा लागत आहे. आणि त्यानंतरही जर आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही मा- आत्मदहनाचा आत्मदहन करा करणार आहोत, सामूहिक आत्मदहन करणार आहोत.
आम्हाला घरच पाहिजे आहे आणि घर आम्हाला नाही आणि कमीत कमी आ- साठ आ- साठ वर्ष झाले कामावरून आम्ही मुक्त झालेलं आहे आणि घर नाही आम्हाला, दार नाही, काय नाही. आम्ही घर मागायलो, कोणी दिलं नाही. सगळ्या साहेबाकडे गेले.
पंतप्रधान इकडे घर देते, इकडे घराच्या बाहेर काढ.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.